पालघर जिल्ह्यामधील चारोटी ते तालासरी रस्त्यावर पोलिसांची दादागिरीला वाहनधारक त्रस्त झाले असून, कारण प्रत्येक गाडी आणून कायद्याच्या वडगा दाखवूनही छोट्या मोठ्या चुका काढणे व त्या वाहनधारकांनी जास्त बोलला त्याच्यावर सर्व कर्मचारी धावून जाणे हे पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांना माहिती असून देखील ते देखील कारवाई करत असमर्थ असल्याचं बोललं जात आहे. कारण की अशी की गुजरातहून येणाऱ्या गाड्या या चोरटी मार्गाने येतात, म्हणून त्या चौकीवर सकाळी 7 वाजेपासून ट्रॅफिक पोलिसांची मोठी गर्दी असते व वाहनधारकांना छोट्या मोठ्या चुका दुरुस्त न करता त्यांना दमदाटी करून काहींवर गुन्हे दाखल होता, काहींना सोडून देतात. जे सोडले असतात ते कशाबद्दल सोडतात? कारण त्यांना एंट्री द्यावी लागते. एंट्री दिल्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही. मग यावर जिल्हा पोलीस अधीक्षक काय करत आहे? पालघर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतः एक अर्ध वाहनमध्ये येऊन इतर गाडी थांबून पाहावे व आपल्या रस्त्यावरची पोलिसांची दादागिरी पाहून घ्यावी, अशी मागणी वाहनधारक चालक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.